नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव. आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज रोजी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकशे सत्तर गाडी प्लस म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर ऐंशी गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक वाढलेली असून सुद्धा बाजारभावामध्ये घसरण नाही आहे, म्हणजे बाजारभाव स्थिर आहे. मी म्हटलं होतो ज्या दिवसापासून एक्सपोर्ट म्हणजे ट्रान्सपोर्ट सुरळीत चालेल त्या टायमाला बाजारभावामध्ये परत सुधारणा होतील, परंतु आवकमुळे ज्या सुधारणा पाहायला भेटली नाही. आवकमुळे बाजारभाव स्थिर आहे, मात्र काही वक्कल जो आहे तो जास्त प्रमाणात गेलेला आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये वीस रुपयापेक्षा जास्त जे काही वक्कल आहेत एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, काही वक्कल तर पंचवीस रुपये सुद्धा आज सोलापूर मार्केटमध्ये गेलेले आहेत, हे लक्षात घ्या. आणि इंदोर मार्केटमध्ये सुद्धाही आज आवक कमी होती, तिथेही बाजारभावामध्ये थोडीफार वाढ झालेली पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, साऊथमध्ये सुद्धाही आज रुपयाने बाजारभाव वाढ झालेला आहे, हे पाहायला भेटलेलं आहे. तर एकंदरीत महाराष्ट्राच्या सर्व बाजारपेठेमध्ये रुपयाची वाढ आज बघायला भेटलेली आहे. आवक वाढलेली आहे, परंतु ट्रान्सपोर्ट सुरळीत आहे, निर्यात सुद्धा सुरळीत चालू आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये थोडी आज हालचाल झालेली आहे. आज बाजारभाव बदल आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये एक नंबर बाजारभाव पाहिला असता अठरा वीस रुपये आहे सरासरी. एक नंबर बाजारभाव, दोन नंबर मुक्कल कांदा जो आहे तो सोळा ते अठरा रुपयापर्यंत आहे आणि गोल्टा गोल्टी हजार पासून सुरुवात आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि ज्या शेतकऱ्याचे प्रश्न असतील येणाऱ्या काळामध्ये कांदा बाजारभाव काय आहे, तर मी काल एक व्हिडिओ बनवला होता, ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघायचा आहे. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर कशा प्रकारे बाजारभाव वाढू शकतो, काय कारणे असू शकतात आणि कोणत्या कारणाने बाजारभाव वाढू शकतात, या सर्व गोष्टी आपण त्या सविस्तर चर्चा केलेली आहे. त्या व्हिडिओ तुम्ही जाऊन बघायचा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.